नमस्कार मंडळी, आज आपण डोळ्यात पाणी येईल अशी भगवंताची भावपूर्ण कथा ऐकणार आहोत. कोणीतरी एक ब्राह्मण संत एकनाथ महाराज यांचे घर शोधत शोधत फार लांबून आला होता. नाथांच्या दारात आल्यावर त्याचा अवघा शीण निघून गेला. त्याच्या मनात एक अधीरता, उत्कंठा दाटून आली होती. घरात गेल्यावर नाथ दिसताच त्या ब्राह्मणांनी त्यांचे पाय धरले. हात जोडून तो नाथांना म्हणाला की नाथ बाबा, मला भगवंतांचं म्हणजेच श्रीकृष्णाचे दर्शन घडवा. एकनाथ महाराज यांना काहीच समजेना, हा कोण कुठला ब्राह्मण, आपली व याची ओळख पण नाही, त्याला मी कोठे राहतो हे पण माहीत नाही. माझे घर शोधत शोधत तो आलाय. तेवढ्यात तेथे गिरिजादेवी म्हणजेच नाथांच्या पत्नी आल्या. त्यांनी पण तो ब्राह्मण नाथांना काय म्हणत आहे ते सर्व ऐकले होते. नाथांनी त्यांना उठवून जवळ घेतले, पण तो ब्राह्मण मात्र एकच वाक्य परत परत म्हणत होता, नाथ बाबा, मला भगवंताचं म्हणजेच श्रीकृष्णाचे दर्शन घडवा. ब्राह्मणाची नजर त्या घराचा कानाकोपरा शोधत होती. नाथांनी त्याला मंचकावर बसवले, स्वतःच्या हाताने त्यांचे पाय धुतले. तोपर्यंत गिरिजादेवींनी सुद्धा गुळ पाणी आणले. ते पाहून त्या ब्राह्मणाचं मन भरून आलं. तो पटकन खाली बसून नाथांचे पाय धरून त्यांना म्हणाला की नाथ बाबा, मला पंधरा दिवसांपूर्वीच दृष्टांत झाला. भगवान श्रीकृष्ण माझ्या स्वप्नात आले आणि मला म्हणाले की मी एकनाथ महाराज यांच्या घरात गेली बारा वर्ष झाली श्रीखंड्याच्या रूपात राहत आहे. आता माझी येथून जायची वेळ झाली आहे. तुला जर माझे दर्शन घ्यायचे असेल तर तू एकनाथ महाराज यांच्या घरी नक्की ये. नाथ बाबा, मला सांगा ना, बारा वर्ष तुमच्या घरात भगवान राहत होते, ते कोठे आहेत? हे ऐकून गिरिजादेवींची तर शुद्धच हरपली. नाथ बाबाही देहभान विसरले. प्रत्यक्षात देव आपल्या घरात गेल्या बारा वर्षापासून पाणी भरत होता. आपल्याला त्याने कधी साधी ओळखही दिली नाही. इकडे या ब्राह्मणाच्या स्वप्नात जाऊन पंधरा दिवस अगोदर त्याला सांगितले. तो श्रीखंड्या कालच घरी जाऊन परत येतो असे सांगून निघून गेला होता. नाथ खांबाला टेकून हळूहळू खाली बसले. गिरिजादेवी भानावर आल्या व श्रीखंडाच्या आठवणी मनात येऊ लागल्या. ते श्रीखंडाचे साधेपण, त्याची प्रत्येक हालचाल, शांतपणे आपले काम करणे, काल जातानाचं त्याचं मुग्ध हसणं, नाथांचे डोळे भरून वाहू लागले.
त्यांनी ध्यान लावले तेव्हा त्यांना समजले की खरोखर प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्ण द्वारकेचा राजा आपल्या घरात पाणक्या बनून गेली बारा वर्ष आपल्या घरी राहत होता. तिकडे गिरिजादेवींची अवस्था पण काही वेगळी नव्हती. दोघांनीही एकमेकांकडे पाहिले. गिरिजादेवीही मनात म्हणत होत्या की तो चोर, माखन चोर, बारा वर्षे आमच्याजवळ राहिलास पण कळूनही दिले नाहीस. इतक्या वर्षात तू आमच्यावर अपार माया केलीस. नाथ खांबाला धरून हळूच उठले. त्यांनी रांजण पाहिला, त्याला स्पर्श केला. श्रीखंड्याने बारा वर्ष खांद्यावरून वाहिलेली कावड पाहिली, तिला स्पर्श केला. नाथांच्या डोळ्यातून पाणी वाहू लागले. जिथे श्रीखंड्या जेवायला बसायचा, जिथे विश्रांती घ्यायचा, जिथे जिथे श्रीखंड्याचा स्पर्श झाला तिथे तिथे नाथ स्पर्श करू लागले. गिरिजादेवींनी तर डोळ्यातील अश्रूंनी श्रीखंड्या जिथे बसत असे तिथली जमीन अक्षरशः भिजवून काढली होती. त्यांचा कंठ दाटून आला. त्यांनी आकाशाकडे बघितले आणि त्या म्हणाल्या की हे भगवंता, सगळीकडे तूच आहेस, डोळ्यात तूच, देहात तूच, अंतर्बाह्य तूच आहेस. आमच्या घरात श्रीखंड्याच्या रूपात राहत होतास. आम्ही तुला एक गरीब साधा पाणक्या समजलो. आम्हाला क्षमा कर देवा. श्रीकृष्ण, पण तू जर खरोखरच श्रीखंड्याच्या रूपात आमच्याकडे गेली बारा वर्ष राहत होतास हे खरे असेल तर प्रसाद रूपाने काहीतरी श्रीखंड्याची खून दे. तेवढ्यात काय आश्चर्य, त्याचबरोबर रांजण दुथडी भरून वाहू लागला. जोराचा वारा सुटला आणि कोपऱ्यातली श्रीखंड्याची घुंगूरकाठी त्या वाऱ्याने खाली पडली. घुंगराचा आवाज झाला. त्या घुंगूरकाठीला एक भरजरी शेला बांधलेला होता. त्या शेल्यातून केशर कस्तुरीचा सुगंध नाथांच्या घरात सगळीकडे व्यापून उरला. तो ब्राह्मण या सगळ्याला साक्षी होता. तो आ वासून हे सर्व बघत होता. भगवान श्रीकृष्णाने त्याची पण इच्छा पूर्ण केली होती. आपल्या सगळ्यांची अवस्था पण तीच असते. देव कुणाच्या तरी रूपात आपल्या आसपास राहत असतो, आपली सेवा करत असतो, आपल्याला मदत करत असतो आणि आपल्याला हे माहीत नसते. कळते तेव्हाच जेव्हा ती व्यक्ती दूर निघून जाते. असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहायचे असतील तर आजच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.